नोटरीद्वारे घटस्फोट घेऊन दुसरं लग्न केलं आहे तर थांबा, असा घेतलेला घटस्फोट अजिबात व्हॅलिड नाही. तुमचं दुसरं लग्न हे कायद्याच्या नजरेने योग्य नाही. दुसऱ्या पत्नीला नवऱ्याच्या मालमत्तेत कोणताही अधिकार नाही, तर तुमच्यावर बायगॅमी सारखा गुन्हा देखील दाखल होईल. घटस्फोट देणे हे फक्त आणि फक्त न्यायालयाचेच काम आहे. घटस्फोटाचा अंतिम पुरावा म्हणजे डिवोर्स डिक्री आहे. घटस्फोट देण्याचा अधिकार फक्त आणि फक्त न्यायालयाला आहे. घटस्फोटाचा अंतिम पुरावा ही डिवोर्सची डिक्री आहे. आणि असा घटस्फोट न घेता जर दुसरं लग्न केलं असेल तर दुसऱ्या पत्नीस नवऱ्याच्या मालमत्तेत कोणताही अधिकार नाही. तसेच तुमच्यावर देखील बायगॅमी सारखा कडक गुन्हा दाखल होऊ शकतो. घटस्फोट आणि दुसरे लग्न यामधली फसवणूक टाळण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया समजावून घ्या, कायदा जाणून घ्या, सुरक्षित बना.